मंडळी, आज मे महिन्याचा पहिला शनिवार, स्वरचित गझल सादरीकरणाचा खास दिवस. आदरणीय pravinpujari sir, Matoshri, PK दादा, नंदिनीताई आणि परिवारातील ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व गझलकार बंधू भगिनींना विनम्र अभिवादन करून मी माझी स्वरचित गझल सादर करीत आहे. ऐका हां. गझलेचं शीर्षक आहे वाढ आणि आनंदकंद वृत्तात गझल लिहिलेली आहे मी. गाथा तुझ्या मनाची सांगून ठेवा आता, गाथा तुझ्या मनाची सांगून ठेवा आता, बाता अशा कुणाच्या बांधून ठेवा आता, बाता अशा कुणाच्या बांधून ठेवा आता. वाटेत भेटती जे सारे नसेन खोटे, वाटेत भेटती जे सारे नसेन खोटे, डोळ्यात साठताना मांडून ठेवा आता, डोळ्यात साठताना मांडून ठेवा आता. पोटात भूक आहे नाही उपास कोणा, पोटात भूक आहे नाही उपास कोणा, कष्टास दे उभारी, कष्टास दे उभारी रांधून ठेवा आता, कष्टास दे उभारी रांधून ठेवा आता. शेतात राबताना घामास बोल काही, शेतात राबताना घामास बोल काही, मातीत टाक सारे भांडून ठेवा आता, मातीत टाक सारे भांडून ठेवा आता. येवो नवीन रोपे, येवो नवीन रोपे सारी नव्या रूपाची, येवो नवीन रोपे सारी नव्या रूपाची, खेटून सोड ना बी लांबून खोच आता, खेटून सोड ना बी लांबून खोच आता. धन्यवाद. मी निशा दळवी, खोपोली. आभारी आहे.